मॅडम नमस्ते नमस्ते काय आनंद आहे आज जीवन आणि मास्तर प्रथम क्रमांक केलाय पहिल्यांदा मास्तरचे जे मालक आहेत दादांना त्यांना पहिल्यांदा धन्यवाद म्हणेन त्यांनी मग जीवाला पारखलं आणि सांगितलं ताई आपण परवा पळूया म्हणून मी पण एका शब्दात त्यांना लगेच हो म्हणलं लगेच मी पण माझ्या बंधू बापूसाहेब आंबेकर यांना कानावर घातलं की असा असा पैरा आलाय ना आपण पळायचं काय तर भैया पण म्हणलं पळूया चांगला बैल आहे आज अखेर माझ्या जीवाचा संघर्ष संपला एक नंबर करून मी लय दिवस वाट बघत होती माझ्या जीवाचा संघर्ष कधी संपतोय आज आली माझ्या जीवाचा संघर्ष संपला एवढं मी सांगेरा असं का हो म्हणाला मॅडम जीवाचा संघर्ष संपला कारण एक प्रकारे राजा तर सुंदर पळतोच अर्जुन पण पळतो पण जीवावरती जास्त म्हणजे एक प्रेम आहे तुमचा आणि जीव आहे जीवावर कसा सध्या जीवा आपल्या दावणीलाच आहे ना मग रोज त्याला बघतोय रोज आपल्या दावणीला एखादा नंदी असणं आणि बाहेर असणं लय फरक आहे जीवा दावणीलाच असल्यामुळे त्याच्या वेळेस वेगळाच जीव जडलेला आमचा सगळ्यांचा आपला स्टाफ असो किंवा आम्ही असो बरोबर आणि एवढ्या दिवस म्हणजे काही चांगला पैरा झाला तर मग कुठतर काहीतरी फॉल्ट व्हायचं कुठतर काहीतरी व्हायचं कुठं कळ पण आज काय नाही सगळ्याला बीड काही नाही सगळ्या जीवानं म्हणजे मास्तरमॅन जीवन सगळं म्हणजे ही करून टाकलं की आम्हाला कुठनं पण येऊ द्या आम्हाला आमचा होणार आहे त्या दोघांनी सिद्ध करून किती सेमी कडनी खूप चांगला पळाला बरोबर कडनं पळाली जोडी मॅडम हो, सेमीला हो। कडनी आणि काय एक म्हणजे ज्यावेळेस सेमी पाहिला त्यावेळेस कसा आनंद होता मॅडम आज झालं कसं माहितीये का मला लगेच सुमितचा फोन आला आपले निकाली पण सुमित मी अजून इकडे टीव्हीला लावलेलं घरी बसून म्हणलं चला मोबाईल वर नाही बघायचं टीव्हीवर बघायचं बघत होती तर आपलं वयस मागल होत टीव्हीवर सुमितचा फोन आला सुमित म्हणलं सुट्टा काढला मला वैसा डाऊट होता मी ह्या दादांना म्हणलं होतं मला घेत ना त्या दादांना म्हणलं होतं कड आली की आपल्याला आता काय करायचं ते म्हणले काय नाही मग त्यांचा लय कॉन्फिडन्स माझी भारी वाटला मला मला धाकध होतीच बापरे म्हणलं मधन गाडी आली नाही बरं छान पण आणि एक प्रकारे तुम्ही म्हणाला तसं दोन वर्षानंतर आज पुन्हा एकदा जीवाने एक, एक नंबर केला जीवा आपला पासून मैदानात आहे हा जसं फेब्रुवारीपासून जानेवारी मध्ये घेतला फेब्रुवारी मध्ये पहिलं मैदान केलं आणि पहिल्याच मैदानात आम्हाला त्याच्या राजा सम्राटनं आम्हाला गटालाच घरी घालवलं आम्हाला अंदाजच आला नाही त्या गाडीचा आणि जिवाचं पहिलंच मैदान होतं शाकीर शाकीर त्यांच्या राजासम्राटचं पण पहिलंच मैदान होतं ते आणि त्यांनी आम्हाला गटाला घरी घालवलं परत दोन तीन मैदान झाल्यानंतर एक काठपाडीला आपला आदपचा गुलाब झाला जीवाचा त्याच्यानंतर मग दुसऱ्याचा एक झाला आणि मग आता पहिला एक नंबरचा मानकरी आज पहिल्यांदा प्रथमच पहिला क्रमांक झाला म्हणजे तुम्ही मॅडम शेडजीला सांगितलं काय म्हणाले शेडजी काय हो पहिल्यांदा मी दुकानात फोन करून सांगितलं की असं जीवाचा एक नंबर झाला खरं वाटलंच नाही आणि आज बापू दादा गेलेत ना मुंबईला अच्छा बापू दादांना त्यांचं थे पण ऑनलाईन बघत होते ते थे पण त्यांचा पण फोन आला ताई मस्त गाडी पळाली समाधानी आहे ना म्हणून तर हो आणि ताई एक जीवा म्हणजे एक चांगले पैरे त्याला मिळत गेले तर चांगलं नाव करणार शंभर टक्के जीव आणि एक कायम गुलालात राहणार तो म्हणजे पैराला नेहमी चांगल्या पैराचा पण कस आता जीव एक जीवाय की बाबा कोणाचा फोन आला तर मला बापू दादानी आणि माझे आहे बापू आंबेकर यांनी सांगितलंय तुम्हाला पळायचं आहे तिथं पळा मला विचारू पण नका एवढी मला सवलत दिला ऍक्च्युली जीवा आमच्या दोघात आहे पण बहिणीसाठी लय मन मोकळं केलंय त्यामुळे ते कधीच म्हणत नाही की ताई इथं नको तिथं नको तुम्हाला पळा पळवटत मला बरं बरं म्हणजे एक प्रकारे तो एक म्हणजे एक सात हवी असती बैलगाडी क्षेत्रामध्ये ती शंभर टक्के आहे तुम्हाला खरोखर खूप मोठी साथ आहे हा बाबूशेठ आंबेकरांची खूप खूप मोठी साथ आहे कुठल्याच गोष्टीला ते दुखवत नाहीत किती तर माझ्याकडे चुका झाल्या तर ते पांघरून घालतात असू देत परतच्या वेळेला बघूया म्हणते मॅडम तासगावला मैदान झालं आता परवा फॉर्च्युनरचं अप्रतिम जोडी पाहिली आपला आ, राजा आणि सर्जा आणि पण शेवटच्या थोडस हे झालं पण मन जिंकली सर्व प्रेक्षकांची सगळ्यांना पण आनंद आहे आपला खेळलो चांगल्या ह्याच्यात चांगल्या पायऱ्यात खेळलो कॉम्प्रोमाइज केलं नाही छान पळाली आहे जरा बघायचं तर घोटच्या गळ्यात आपला राजा किती हा। जरा थोडस मन नाराज झालं का मॅडम त्यावेळेस नाही नाही असं काही सुद्धा नाही शेवटी कसं जे नशिबात लिहून चुकणार नाही फायनल पर्यंत आपण फायनल पर्यंत बरोबर शंभर टक्के हो तेच म्हण मॅडम ही जोडी दिसेल आम्हाला पुन्हा एकदा कुठली आता हा मस्तरा जिवायची काय अजून एकदा पळायचं गुलालातली गाडी माझी नसती लवकर पडू म्हणून चालेल मॅडम शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच एक आज, आज, आज शंभर टक्के मन जिंकली प्रेक्षकांची जोडीने आज होय मला मैदान मला वाटतं मैदानातूर होता राजासोबत त्यावेळेस आदतचं मैदान वेळेस बरोबर चालेल मॅडम धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच जीवा पण जीवाची बाजी लावून पळतोय म्हणावं लागेल आता चाल आहे मॅडम चालेल ओके ओके